नमस्कार. राज्याच्या राजकारणातून sharad pawar आणि उद्धव ठाकरे संपले असं भाजपचे वरिष्ठ नेते मंडळी सांगू लागले आहेत. अर्थात ते सततच आता त्यांनी सांगायला एकमेव त्यांचा कार्यक्रमच हा सुरू झालेला आहे. अहो, अर्थात असं कोणी संपत नसतं हो. आपल्या स्थानाला धक्का बसायला लागला की राजकारणात काही मंडळी अशी आवई उठवतात आणि त्यांना ती उठवावी लागते, त्यांची ती गरज असते, मजबुरी म्हणा हवं तर. अर्थात हा प्रकारही त्यातला समजायला हरकत नाही. sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांची सहानुभूतीची लाट आल्याची जाणीव प्रत्येकाला आता झालेली आहे. अर्थात ती आता भाजपालाही झालेली असावी. महायुतीचे नेते छगन भुजबळ यांनी आधी तसे मान्यही केले आहे. अर्थात त्यानंतर सारवासारव देखील केली. हे होतच असतं राजकारणामध्ये, एखादं वाक्य अंगलट आलं की मला तसं म्हणायचं नव्हतं वगैरे वगैरे. उद्धव ठाकरे पवार संपले आहेत अशी यांची खात्री आहे ना, मग कशासाठी एवढी धडपड तडफड आणि कशासाठी एवढी फडफड? परवा देवेंद्र फडणवीस यांनी किती त्रागा केला हो. देव त्यांच्याकडे बघून घेईल असं काही काही म्हणून गेले ते. अहो, मोहिते पाटील भाजपातून गेले तर एवढी आदळ आपट. आपल्याला जखम झाली ना म्हणजे माणसाला बरोबर वेदना कळतात. अभेद्य वाटणारी shivasena भाजप ही पारंपरिक युती तुटली. विरुद्ध विचारांच्या महाविकास आघाडीचे सरकार स्थापन झाले आणि शिवसेनेतील फुटीमुळे ते 2.5 वर्षांनी कोसळले. म्हणजे हे गुवाहाटी, सुरत वगैरे वगैरे दौरे झाला. अहो, अख्खे पक्षाचे पक्ष फोडण्यात आले. अहो, ज्या पक्षानं 2 वेळी मुख्यमंत्री केला अशा नेत्यांनीही पक्ष सोडला. हा आदर्श विचार. पक्ष सोडला आणि भाजपाची वाट धरली. हे सगळं एका बाजूला सुरू होतं, म्हणजे अनेक पक्ष फुटून भाजपाकडे जात होते. अन्य पक्षातून बाहेर पडून नेते भाजपामध्ये जाण्याचा यांचा प्रवास हा सतत सुरूच राहिला होता गेल्या काही काळापासून. अर्थात अजूनही तो सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर एक पक्षांतर घडलं आणि भाजपाला धक्का लागला. गेल्या 5 वर्षात अन्य पक्षांना सातत्यानं धक्के देणारा भाजप हे पक्षांतर फार गांभीर्याने घेणार नाही असं वाटलं होतं, मात्र तसं काही घडलं नाही. या पक्षांतरामुळे भाजपचा स्वाभिमान दुखावला, अहंकारालाही ठेच लागली असं दिसत आहे. राज्यातील भारतीय जनता पक्षाचे सर्वात शक्तिशाली म्हणवले जात असलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे 27 एप्रिल रोजी प्रचारासाठी अकलूजला होते. त्यावेळी त्यांनी केलेलं भाषण, वापरलेले शब्द चर्चेचे ठरले आहेत. या पक्षांतरामुळं फडणवीस यांचा किती त्रागा झाला आहे हेही यावेळी दिसून आले. यांनी लोकांचे पक्ष फोडायचे ते चालते, त्यांचा एक नेता फुटला तरी केवढी आदळ आपट.
मी दोन पक्ष फोडून पुन्हा आलोय असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वीच केलं होतं. अर्थात आता यात काय पराक्रम होता त्यांनाच माहीत. पण याचा अर्थ असा की shivasena आणि राष्ट्रवादी काँग्रेस देवेंद्र फडणवीस यांनीच फोडली आहेत. खुद्द फडणवीस यांनीच याची कबुली देखील दिली होती. shivasena आणि राष्ट्रवादी पक्ष हे दोन्ही पक्ष आम्ही फोडले नाहीत असं एकीकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा काही दिवसापूर्वी महाराष्ट्रातील एका प्रचारसभेत बोलताना म्हणाले. हे येथे लक्षात घेतले पाहिजे. म्हणजे कसं, दोघांची दोन वेगवेगळी मतं, खरं कुणाचं? देवेंद्र फडणवीस यांनी दोन पक्ष फोडले, त्यामुळे संबंधित पक्षप्रमुखांना किती मनस्ताप झाला असेल याची प्रचिती फडणवीस यांनी अकलूज येथे केलेल्या वक्तव्यावरून राज्यातील नागरिकांना देखील आलेली असेल. काय म्हणाले ते? मी ज्यांना मदत केली त्यांनी विश्वासघात केला, त्यांचा सत्यानाश होणार. और राज्यातील दिग्गज नेते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांना उद्देशून देवेंद्र फडणवीस यांनी हे इशारा वजा वक्तव्य केले आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी भाजपचा एक नेता फोडला तर फडणवीस यांनी इतका त्रागा करून घेत आहेत. फडणवीस यांनी दोन पक्ष फोडले त्यामुळे संबंधित पक्षप्रमुखांना किती त्रास झाला असेल, राज्यातील नागरिकांमध्ये त्यामुळे काय संदेश गेला असेल याचा विचार फडणवीस यांनी कधी केला असेल का? पक्षांतरे, फटाफूट हा राजकारणाचा अनिवार्य भाग आता समजला जातो. म्हणजे आता तो झालेलाही आहे. मागच्या काही काळात तर राजकारण रसातळाला पोचलेले आहे. आज हा तर उद्या तो, असं होतच राहणार. अर्थात असं लोकांनीही आता गृहीत धरलेलं आहे. मात्र आपल्याही वाट्याला असं काही येऊ शकेल याचा विचार भाजप नेत्याने कधी केला नसेल असंच दिसतं एकूण या वातावरणावरून. त्यामुळं मोहिते पाटील यांना धक्का भाजपसाठी अनपेक्षित होता. मोहिते पाटील यांचा धक्का भाजपसाठी अनपेक्षित होता. मग त्यातून सत्यानाश असा शब्दप्रयोग अद्याप भाजपमध्ये असलेले रणजितसिंह मोहिते पाटील यांचे स्वागत न स्वीकारणे वगैरे वगैरे प्रकार जे काय घडले. आता पहा, स्वागत न स्वीकारणे याला आपली संस्कृती म्हणायचं का हो? देवेंद्र फडणवीस यांनी दोन पक्ष फोडले हे सर्वांना माहीत होते, पण स्वतः फडणवीस यांनी त्याची कबुली दिलेली नव्हती. 2019ची विधानसभा निवडणूक shivasena भाजप युती अशी लढवण्यात आली होती. निवडणूक झाल्यानंतर मात्र शिवसेनेचे सूर बदलले. प्रत्येकी 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद विभागून घ्यायचे आहे असं ठरल्याचे उद्धव ठाकरे सांगू लागले, सांगत राहिले, आजही सांगत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मातोश्रीवर बंद खोलीत तसा शब्द दिल्याचा दावा उद्धव ठाकरे सातत्यानं करीत आहेत.
हा दावा देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपाच्या अन्य नेत्यांनी सातत्यानं नाकारला आहे. युती असतानाही त्या निवडणुकीत भाजपने शिवसेनेचे काही उमेदवार पाडण्याचा प्रयत्न केला. अनेक उमेदवारासमोर शक्तिशाली अपक्ष नेत्यांना उभं केलं, असा shivasena अर्थात उद्धव ठाकरे यांचा समज झालेला होता. अखेर shivasena भाजप युती तुटली आणि महाविकास आघाडी अस्तित्वात आली. महाविकास आघाडीचे सरकार स्थापन झाले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीही झाले. अर्थात त्यांना व्हायचे नव्हते, परंतु शरद पवार यांच्या सांगण्यामुळं म्हणा किंवा त्यांच्या आग्रहाखातर ते मुख्यमंत्रीही झाले. शरद पवार यांच्यामुळं अस्तित्वात आलेला हा अनोखा प्रयोग भाजपाच्या राज्यासह दिल्लीतील नेत्यांच्या मनात धडकी भरवणारा होता. त्यामुळे अपेक्षेप्रमाणे भाजपने हे सरकार पाडलं. त्यासाठी भाजपने आधी shivasena फोडली, त्यानंतर 1.5 वर्षाने राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. काँग्रेसमधील देखील काही नेते आपल्याकडे घेतले. अशोक चव्हाण यांना काँग्रेसने 2 वेळा मुख्यमंत्री केलं होतं. त्यांचे वडील दिवंगत शंकरराव चव्हाण हेही 2 वेळा काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री राहिले होते. केंद्रात अनेक महत्त्वाची मंत्रिपदे त्यांनी सांभाळली होती, तरीही अशोक चव्हाण भाजपामध्ये गेल्याचे महाराष्ट्राने पाहिले आहे. अर्थात आदर्श आदर्श आणि हा एक नवा आदर्श. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे अस्तित्वच नाही अशी टीका उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी अकलूज येथे केली. फडणवीस यांना जो मनस्ताप होतोय त्याला कारणीभूत शरद पवारच आहेत. पवारांच्या एकाच खेळीचा खरं तर फडणवीस यांनी इतका त्रागा करून घ्यायला नको होता. पंढरपूरचे शरद पवार यांचे खंदे समर्थक अभिजित पाटील यांना कारवाईचा बडगा दाखवून फडणवीसांनी ऐन निवडणुकीत फोडले, पण पवारांनी काही त्रागा केला नाही आणि कुणाचा सत्यानाश व्हावा वगैरे असं काही म्हटलं देखील नाही. मोहिते पाटील यांनी दिलेला धक्का भाजपच्या जिव्हारी लागला आहे. भाजपामधून दिग्गज नेते बाहेर पडू शकतात असा संदेश ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत राज्यभरात गेला. त्या पाठोपाठ ajit pawar गटाचे नेते उत्तम जानकर हे देखील शरद पवार यांच्यासोबत गेले. मोहिते पाटील, उत्तम जानकर यांचे गेल्या अनेक वर्षापासूनचे वैर होते, त्यावरही यामुळं पडदा पडला. या सगळ्या घडामोडी माढा, सोलापूर आणि बारामती मतदारसंघातील समीकरणं बदलण्यासाठी मात्र निश्चित मदतगार सिद्ध होणार आहेत. कारण तसं राजकीय क्षेत्रातील जाणकारांचं देखील स्पष्ट मत आहे. आणि हे सर्व घडत आहे 83 वर्षीय शरद पवार यांच्यामुळे. असे असतानाही पवारांचे अस्तित्व नाही, अर्थात पवार संपले याचा देवेंद्र फडणवीस यांनी पुनरुच्चार केला. त्यांना हा कसा साक्षात्कार झाला त्यांनाच माहीत.
फडणवीस यांच्या दाव्यात किती तथ्य आहे असं तुम्हाला वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण भरभरून देत असलेल्या प्रतिसादाबद्दल आपले मनापासून आभार. आपण चॅनलवर नवीन असाल तर मात्र चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.